हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला इथे चालले आमचं काम. आता म्हटलं सकाळी सकाळी वेळ आहे तर स्वयंपाकाला ला लागा. तर आता मी स्वयंपाकाला लागली आहे आणि मुलं झोपलेले. आमचे हिमांशू बघा अजून झोपलेला आहे. हिमांशू झोपला आहे, इथे तनिष्का झोपलेली आहे आणि तनुचे पप्पा करता आहे देवपूजा, म्हणजे पोथी वाचताय. देवपूजा झाली आहे. आम्ही गुढी उभारत नाही, आम्ही फक्त हे करतो. आमच्यामध्ये चैत्र नवरात्र असते ही. तर इथे चालली माझी बासुंदी. हे बघा मी बासुंदी बनवते मित्रांनो. तुम्ही पण काहीतरी गोड बनवत असेल. म्हटलं जाऊ दे आपण बासुंदी बनवा, पुरणपोळी नको, म्हणून मी इथे बासुंदी बनवते आहे. तर इथे बघा आमची झाडलोट झाली, आंघोळी वगैरे झाली आहे, माझी रांगोळी वगैरे काढून झाली आहे. तेव्हा इथे रांगोळी काढलेली आहे. इथून तिथून वाटा सगळं क्लीन केलेलं आहे. आणि आता म्हटलं धुणं धुवा, तर पाणी विणी काढून ठेवले आणि म्हटलं तसंच हे धुणं धुता धुता बासुंदी पण होईल. आता काय बासुंदी पन्नास टक्क्याच्या वर झालेली आहे. इथे बटाटे उकळले, म्हटलं बटाट्याची मस्तपैकी पिवळी भाजी करा बटाट्याची आणि दोन चार वडा बनवा, पोरांना आवडतात म्हणून मी हे बनवते. तर म्हटलं आता हे करावं. तर आता माझं चाललं हे कढई बासुंदी होत आली. आता बासुंदी थंडी करायला ठेवते फ्रीजमध्ये. तितक्या वेळात मी काय करते, त्या वेळात मी स्वयंपाकाची तयारी करते बाकीची. आणि पुऱ्या वगैरे तर दुपारी करणार आहे मी, एवढं लवकर नाही करणार. तरी वाजले आता नऊ. त्याच्यावर धुणं वगैरे करून घेते आणि मला जायचे बाहेर. तर मग मी आता ते कामाला जाऊन येते. तनुचे पप्पा मंदिरात चालले, ते मंदिरात जाऊन येतील.
बघा मित्रांनो, इथं वाजलेत पावणे एक दुपारचे. इथं चालू आहे आमचा स्वयंपाक. पुऱ्या करतीये मम्मी,
मस्तपैकी जेवणाचा बेत आहे पुऱ्या.
गरमागरम पुऱ्या. हाय ना मम्मी?
हा ना, बघ कशी फुगली आहे कचोरी गत.
एकदम फुल झाली, टम फुगली.
हा ना,
बा किती गरम वाफ येते तिथपर्यंत.
बघ ती पण फुगली आता.
तनिष्का बसली इथं खायची वाट बघते. बघा
नैवेद्य दाखवल्याशिवाय तनिष्काला जेवायला द्यायचा नाही.
मग काय.
नैवेद्य झाला की द्यायचा. चला तर मित्रांनो, इथे बसलोय आम्ही जेवायला, हाय ना. चला आता हिमांशू बसला जेवायला. बघा
बघा मित्रांनो, आज काय जेवायला पुरी.
बासुंदी, बटाट्याची भाजी आणि वडा.
हे माझ्या आवडीचे वडे.
वडे.
हे बघा, हे माझे ताट, हे तनूचे पप्पा.
ग्लास तर राहिला.
हा ग्लास दाखवू की. आणि तनिष्का बसली आहे तिकडे. हाय ना तनू? <laughs> हाय करते तनू. चला तर मित्रांनो, या जेवायला. तरी दोन वाजले, इतका वेळ होऊन जाते. दोन वाजले, काम करून करून मस्त सकाळी सहाला उठली तरी कामच उरकत नाही. आत्ताशी स्वयंपाक झालाय आणि सगळं जेवायला बनवलेलं आहे. चला तर मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. चला तर तुम्ही काय काय बनवलेले आहे तसं कमेंट्समध्ये सांगा आणि आम्ही कसा पदार्थ बनवलेला आहे ते सुद्धा कसा वाटतो बघायला ते पण सांगा. कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.